नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण vijayadashami म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी करायचे प्रभावी काही उपाय बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. दसऱ्याच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून घरातील देवघरामध्ये देवी दुर्गा किंवा श्रीरामांची पूजा केली तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सर्व अडचणी दूर होतात. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या झाडाला पाणी घालून त्याला नमस्कार करावा आणि पाणी त्याचे पाने घरी आणून घरातील सदस्यांना द्यावी. यामुळे लक्ष्मीची कृपा होते आणि घरात आर्थिक प्रगती होते. दसऱ्याच्या दिवशी लाल झेंडा घरासमोर लावल्यास घरात वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण राहतं. या दिवशी घरात दिवा लावला आणि भगवान श्रीरामाचं नामस्मरण केलं तर नकारात्मक विचार नाहीसे होतात आणि मनशांती मिळते. दसऱ्याला शास्त्रपूजन केल्यास मुलांना शिक्षणामध्ये यश मिळते आणि बुद्धी तीक्ष्ण होते. या दिवशी शस्त्रपूजन करून ते जर श्रीरामाला अर्पण करावे, यामुळे जीवनातील संकटांवर विजय मिळतो आणि आत्मविश्वास वाढतो. दसऱ्याच्या दिवशी धान्याचं पूजन करून ते शेतकऱ्यांना किंवा गरिबांना दान केल्यास घरामध्ये धनधान्यामध्ये भरभराट होते. या दिवशी वाहनांची पूजा करून त्यावर लिंबू मिरची बांधल्यास अपघात टळतात आणि प्रवास सुखरूप होतो. दसऱ्याला मध आणि गूळ देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केल्यास घरातील गोडी टिकते आणि कुटुंबातील वादविवाद दूर होतात. दसऱ्याच्या दिवशी अक्षदा, कुंकू आणि फुलं शेजाऱ्यांना दिल्यास नातेसंबंध गोड राहतात आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो. या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी केली तर ते खूप शुभ मानले जाते आणि घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश होतो. दसऱ्याला पक्ष्यांना धान्य टाकल्यास पित्र प्रसन्न होतात आणि घरामध्ये शांती आणि आशीर्वाद मिळतो. या दिवशी रामरक्षा स्तोत्र किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यास नकारात्मक शक्ती दूर होतात आणि आत्मिक बल वाढते. दसऱ्याच्या दिवशी अपराजिताचे फूल देवीला अर्पण केल्यास अडथळे दूर होतात आणि यश प्राप्त होते. या दिवशी घरामध्ये दिवे लावून दक्षिणेकडे तोंड करून प्रार्थना केल्यास घरातील वाईट शक्ती नाहीशा होतात.
दसऱ्याला वृद्ध स्त्रियांना साडीचोळी दान केल्यास घरात सौभाग्यवृद्धी होते आणि देवीचे विशेष असे आशीर्वाद मिळतात. या दिवशी शेतामध्ये शमीच्या पानांचा प्रसाद दिला असता शेतामध्ये कीड लागत नाही आणि भरपूर प्रमाणामध्ये पीक येते. दसऱ्याला गंगाजल घरामध्ये शिंपडल्यास नकारात्मकता नाहीशी होते आणि घरामध्ये पवित्रता राहते. या दिवशी फळे आणि प्रसाद मुलांना वाटल्यास मुलांमध्ये आनंद वाढतो आणि घरामध्ये उत्साह राहतो. दसऱ्याच्या दिवशी श्रीरामाच्या प्रतिमेसमोर नारळ फोडल्यास अडथळ्यांचा नाश होतो आणि विजयाची सुरुवात होते. या दिवशी दहा लोकांना नमस्कार करून जर त्यांचे आशीर्वाद घेतले तर आयुष्यभर सन्मान आणि यश मिळते. दसऱ्याच्या दिवशी घरामध्ये कंदील लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते आणि अंधार नाहीसा होतो. या दिवशी लहान मुलांना पुस्तके किंवा पेन्सिल दिल्यास त्यांचं शैक शिक्षण उत्तम होतं आणि घरात ज्ञानवृद्धी होते. दसऱ्याला आपली वही, पेन किंवा व्यवसायाची जी साधनं असतात ती देवळात नेऊन ठेवली तर कामामध्ये यश मिळते. या दिवशी गाईला गोड पदार्थ खाऊ घातला तर सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्यवृद्धी होते. दसऱ्याच्या दिवशी शेजाऱ्यांना सोनफुली किंवा झेंडूची फुले दिल्यास घरामध्ये शांतता राहते. या दिवशी मुलांनी मोठ्यांना नमस्कार केल्यास घरामध्ये सौख्य आणि संपन्नता टिकून राहते. दसऱ्याला घरात नवीन धान्य किंवा भाजी शिजवून प्रसाद दिल्यास भरभराट होते. या दिवशी शेतकऱ्यांनी नांगराची पूजा केली तर पुढील वर्षी चांगले पीक मिळते. दसऱ्याला कबुतरांना जर धान्य टाकले तर मित्रांचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबात ऐक्य राहते. या दिवशी घरासमोर झेंडूच्या फुलांचं तोरण लावल्यास वाईट नजर लागत नाही आणि घरामध्ये उत्साहाचं वातावरण राहतं. दसऱ्याच्या दिवशी देवीला झेंडूची माळ अर्पण केल्यास संतान सुखाची प्राप्ती होते. या दिवशी संध्याकाळी घरामध्ये एकवीस दिवे लावल्यास घरातील सर्व वाईट शक्ती नाहीशा होतात. दसऱ्याला आंब्याच्या पानांचे तोरण बांधल्यास घरात आरोग्य टिकते.
या दिवशी आपल्या गुरुजनांना फुले अर्पण केल्यास जीवनामध्ये योग्य ते मार्गदर्शन मिळते. दसऱ्याला आपले मौल्यवान दागिने देवीला स्पर्श करून परत घातल्यास ते शुभ होतात आणि आयुष्यभर सुरक्षित राहतात. या दिवशी मुलांना दूध पाजले तर त्यांचे आरोग्य उत्तम राहते. दसऱ्याला तूप, गूळ याचा प्रसाद दिल्यास घरामध्ये गोडी टिकते आणि वादविवाद दूर होतात. दसऱ्याला देवीला प्रार्थना करून सत्यमेव जयते या मंत्राचा उच्चार केल्यास जीवनात नेहमी सत्याचा विजय होतो. तर मैत्रिणींनो, आज आपण vijayadashami म्हणजे दसऱ्याचे हे अद्भुत आणि प्रभावी उपाय जाणून घेतलेले आहेत. हे उपाय माहितीच्या आधारावर दिलेले आहेत. अंधश्रद्धा पसरवण्याचा कुठलाही हेतू नाही. या उपायाचा अवलंब केल्याने आपल्या जीवनात शांतता, आनंद आणि यश कायम राहील यात शंकाच नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.